बातमी क्रिकेट विश्वातील. आशिया चषकासाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. ही आताची सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आशिया कपसाठी भारतीय संघाची पंधरा खेळाडूंची घोषणा करण्यात आली आहे. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचा कर्णधार असणार आहे, तर दुसरीकडे शुभमन गिलकडे उपकर्णधार पद देण्यात आलं आहे. नऊ सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या स्पर्धेचा संघ बीसीसीआय निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी पत्रकार परिषदेतून जाहीर केला. तर असा आहे आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेसाठी भारतीय संघ. सूर्यकुमार यादव कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा विकेटकीपर, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, संजू सॅमसन विकेटकीपर, हर्षित राणा आणि रिंकू सिंह हे खेळाडू संघात असणार आहे. तर यासह राखीव खेळाडू म्हणून यशस्वी जयस्वाल, रियान पराग, प्रसिद्ध कृष्णा, वॉशिंग्टन सुंदर आणि ध्रुव जुरेल यांना संधी मिळाली आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला भारतीय संघ ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.